नागापूर येथे नाल्याला महापूर, अनेकांच्या घरात घुसले पाणी. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्याअंतर्गत येत असलेल्या नागापूर येथे आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजतापासून पावसाला जोरदार सुरुवात झाली. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने नागापूर नाल्याला महापूर आला आणि संपूर्ण गावात पाणी वाहू लागले. अचानक आलेल्या महापुराने नागापूर गावातील नागरिक भयभीत झालेले दिसत होते. यामध्ये अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून अनेकांची घरे पाण्याखाली गेलेली आहेत. शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान नागापूर नाल्याला महापूर आला. नागापूर येथील विद्यार्थी विहीगाव येथे शाळेतून परतत असताना नागापूर नाल्यावर असलेला पूल पाण्याखाली गेल्याने विद्यार्थी सुद्धा गावाबाहेर अडकलेले आहेत. तसेच नागरिकांच्या घरातील अन्नधान्य पाण्यात भिजल्याने आणि घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झालेलं आहे.
मी इथं थांबतोय आणि इथं शाळेत लेकरं आहेत, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही आहे. मी इथं थांबतोय.